नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या तुम्हाला तर माहितीच आहे किती म्हणजे इकडं खेडेगावामध्ये किती परेशानी चालू असते माणसाची, ते काही म्हणजे जास्त तुम्हाला माहीत नसेल, पण आम्हाला माहिती आहे परेशानी किती चालते काय नाही आणि कसं असतं खेडेगावाकडं. तुम्हाला त्याचं म्हणजे काय माहीत नसेल किंवा असेल माहिती. आणि आपल्याकडे काय शेत नाही, रान नाही, काय नाही की आपण म्हणजे काहीतरी असल्याशिवाय म्हणजे माणसाचं कसं असतंय की रान असलं किंवा काय असलं किंवा काही व्यवसाय असला तर माणूस गावाकडं राहू शकतंय. आणि म्हणजे असं झालं आहे आता सध्या की गावाकडं आता एकदम उन्हाळा चालू, एवढं ऊन आहे आणि गावाकडं किती पण काय पण म्हणजे कामच नाहीत राहिलेले गावाकडं. किती पण मी बघितल्यासारखं तर कधीतरी एखाद्या दिवशी काम लागतंय, पुन्हा लागत नाही काम. म्हणजे रोज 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 मी बघितलं, कारण तेवढ्यानं काय आपलं म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, तेवढ्यानं घर चालतंय का काय होतंय. म्हणजे आईला सांभाळायचं, साक्षीला, बाळ माझ्या मागं काय ना काय तर <coughs> काम करावं लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे तेवढ्यानं घर कसं चालेल. आणि सध्या आता रिक्षाला पण भाडे नाहीत, कारण की आता उन्हाळा चालू आहे आणि खेडेगावामध्ये काय आता जास्त कुठं माणसं पण जात नाहीत, काय नाहीत. त्याच्यामुळं माझं काय म्हणणं आहे की इथं काय म्हणजे आता कुठंतरी आपण सिटीमध्ये पुण्याला कुठंतरी जाऊ, म्हणजे अशी माझी इच्छा आहे की मला जाऊन काहीतरी कामाचं बघावं लागेल. आता इथं तर कसं झालं आहे एवढं म्हणजे काही कामच नाही, काही पण केलं तरी काही काम नाही, एखाद्या दिवशी लागतंय काम, कामच नाही उन्हाचं आता सध्या काहीच नाही उन्हाळा, रानामध्ये पण नाही काय नाही. त्याच्यामुळं मी ठरवलं की पुण्याला जायचं, हिला साक्षीला ही इथेच ठेवायचं आणि आपण जायचं पुण्याला, काहीतरी काम बघावं लागेल. आणि काम चांगलं लागलं एखादं कुठं तर म्हणजे तिथंच रूम विम करा येईल असं माझं म्हणणं आहे. आणि जावंच लागतंय, कारण की आता इकडं म्हणजे एवढं हे झालं आहे की काय कामाचं काय म्हणजे खरंच नाही इकडं तर खेड्यामध्ये. आणि आपल्यापाशी काय हे पण नाही की पैसे नाही की एवढं रोज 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 आपलं घर चाललं. त्याच्यामुळं काय पण केलं तरी जावं लागेल. काय करतो साक्षी, मी उद्या उद्या किंवा परवा दिवशी मी जातो.
काय बंद आहे का उगाच जाणार?
का जावं लाग
लागतात की काम, मरणाचे काम आहे.
कुठं आहे का काम? काम आहे का एक तरी? हा.
नग.
हिला हे म्हणजे समजायला झालंय, हिला काही समजायला झालं, नका जायचं नका जायचं म्हणते. पण इथं काय म्हणजे इथं गावामध्ये काय नाही. काय करतो इकडे ऐक, मग उद्या परवा दिवशी जातो, चांगलं काम बघतो आणि काम बिम बघून मग मग पुन्हा येतो तुमच्याकडं आणि पुन्हा आपण जाऊ सगळे तिकडे.
नको.
हा.
नको, उगाच आपलं घरदार सोडून जायचं.
अगं इथं थांबून काय आहे तू सांग. आता इथं थांबलं तर काम नाही, काय नाही, इकडे कुठंच काम पण नाही. नाही तर पुन्हा येतो तुम्हाला आई.
हो.
मी काय करतो, उद्या परवा दिवशी जातो आणि काम बिम बघतो.
हा. कुठं?
कुठं जाऊ म्हणतो, मी एका मित्राला विचारतो तिकडं कंपनीमध्ये, अगं कुठंतरी पुण्याला जातो.
हा. कशाला इथंच आपलं 4-8 दिवसात लागलं कुठं काम करायचं, लेकरू आहे बारक.
अगं तुम्ही दोघे हजूच की आता मी जरा चांगलं बघतो काम आणि कुठंतरी हे करतो ना जाऊन. इथं आहे का काय? हा.
पण घर सोडून कुठं जायचंय रे आता? लेकरू बारक हाय, आम्ही दोघीच तर कसं
अ
मग त्याच्यासाठीच ग, आता इथं पण काम नाहीत
राहावं?
का ग माय, काय झालं?
का? अपिल्लो. अपिल्लो, काय झालं तुला? हम्म?
रडायली.
काय झालं? होय वा. कोणी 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 म्हणजे तिकडं.
ते डोळ्यात घुसलं होतं की त्याच्या दोन्ही डोळे झाकले चैनीच.
होय, तसं नका. हा, चल चल पिल्लो. मी काय करतो बरं काय?
हा.
काय नाही, तुम्ही दोघ जण राहावा इथं.
काय बघा, हे बी नग म्हणायले.
अहो, नको बाबा जाऊ, उगाचच राहू दे आता.
का?
तुम्ही जायचं नाव घेतलं की बघा रडायले.
हं.
हो, तर काय नाही का?
मोबाईल इथं कुठं आहे का काम तर आहे का काय?
आ
तेव्हा लागलं तर करायचं, नाहीतर
जावं लागत ना.
कोण ग?
बसायचं.
बाळा हा.
काय झालं?
लागलं तर करायचं, नाहीतर बसायचं. आता काय करावं, जसं भागल तसं भागल.
हं. हा, तसं भागाल तसं भागाल काय. हं.
आता माझे त्या लाडक्या बहिणीचे द्यायलेत की पैसे मला.
हं. हं. नाही का नाही.
हा.
त्यांना काय, त्यांना नसतं की चल घर चालणार आहे होय आपलं काय दवाखान्यात.
काय तरी राहील की राशन बिशन थोडं.
नाही आहे का माझ होय साक्षी, जा तुम्ही.
हो.
हा ओ कोणी माय? ओ पिल्लो, आव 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 आव, नाही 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 माय.
नाही, नको, नाही जात पप्पा. पप्पा नाही जात, नाही जात.
टोपी टोपी घाल त्याला.
बघा रडायला. टोपी गरमायला कसला गार आहे का?
तर मित्रांनो, आता एवढं हे झालंय की काहीच काम नाही, काय नाही.
अ जाऊ ग.
आणि आईला हे आई ती म्हणते की जाऊ नको, असं करू नको, तसं करू नको, पण नाही जाय, कारण की इथं काही एक पण काम नाही आणि काहीच नाही.
ये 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 ये. जाऊ नो. परी माझी परू.
ती नाही पण म्हणलं तरी मला जावंच लागेल आणि काहीतरी काम बघायला लागेल इथं थांबून असंच.
गप ग माझी परू, गप ग माझी परू. गप ग. कुणी ग माझ्या परूला?
आई इकडं आहे.
कुणी कुणी ग माझ्या
हा, एक मित्राला मी बोललोय का,
हा.
परूला?
माझ्या वर्गातला मित्र आहे का?
काय झालं?
हा.
अय साक्षी, माझ्या वर्गातला मित्र आहे आई.
हा.
आणि ती म्हणलाय कंपनीमध्ये कामाला आहे.
हम्म.
मग तिकडे म्हणतोय जावं, आणि तिथं चांगलं काम असलं तर आपण तिघं बी जाऊ तिकडंच.
हा.
म्हणून तसं म्हणतोय. इथं काय तुम्हाला काय अडचण आली तर मला फोन लाव.
बरं ये बघून तरी जाऊन तरी ये.
हा.
बघून ये मग मी.
मग तीच म्हणलं चांगलं काम आहे म्हणला.
हा.
भेटतंय का थोडाफार पगार मग तिथं इथं तरी असं बसून काय मग त्याच्यामुळं तो चांगला रूम बिम झाला तर मग परत तुम्ही दोघी जण राहा रूमवर आणि मी पुन्हा हे
हम्म. हम्म.
ओ, काय झालं माझ्या परीला?
करतो. हा.
बरं बघ मग तुझ्या मनानं जसं वाटेल तसं.
नको बोललो, नको नको.
हा, इथं तरी कुठं आहे का काम? आता ऊन पडलंय एवढं मोठं.
काम नाही तर इथे तर आता.
मग त्याच्यामुळे जावं लागेल तुम्हाला सोडून. बरं साक्षी?
हं.
हा.
बर बघून ये. गबा.
बरं का मित्राला मी बोललो आहे काल.
बरं जा ये बघून तरी मग.
हा, काय
ते बी तिथेच करताय काम, तसं काय भ्यायचं
हा.
झालं?
नाही काय.
हा.
काय झालं?
हा, रूम रूम त्याची आहे तर मग तिथं रूम मध्ये पण राहतो.
हा. हा.
मग तिथं बघतो काम कसं आहे, अग काय आहे, म्हणजे काम मला जर चांगलं वाटलं तर मग बघतो
हम्म.
अ
आणि मग चांगलं वाटलं तर मग आपण तिकडंच राहू.
बरं ये बघून तरी मग.
हा.
आता पावसाळा होतोय सुरू अजून.
कधी?
पावसाळ्यात लागत नसेल काम. आता काय एप्रिल मे जून मध्ये तर असतंय पावसाळा.
नाही पण चांगलं असलं तर पावसाळ्याचं पुन्हा इथं आहेत का काम ग इथं बसून?
नग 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 लल.
होय पिल्लो, काय झालं तिला?
हा, भूक लागली वाटत.
हा.
भूक लागली, भूक लागली.
भूक लागली.
माझ्या बाईला भूक लागली.
जेवण केलं का नाही तुम्ही?
बाईला भूक लागली.
औषध पाजलं नाही का बाळाला?
जेवण केलं का नाही?
भूक लागली माझ्या
हं?
केलं की.
बाईला.
नाही का?
किती करायचं?
हा, पिल्लू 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 माझं. तर मित्रांनो, आता मी काय करणार आहे, उद्या किंवा परवा दिवशी निघणार आहे.
औषधाचं सव लागली तिला, कडकडे ते औषध पाजतं तिला एकदा.
आणि माझ्या मित्रांना बोललो होतो मी, ते म्हणलं हाय काम चांगलं, मग कसं आहे काय नाही बघतो तिकडं, आणि चांगलं जर वाटलं तर मग करतो काम तिकडं.
कुठे ग?
म्हणजे हे होईल जरा पैशाचं पण काम आपलं होऊन जाईल.
गप ग माझी माय. लो.
त्याच्यामुळं साक्षीला आणि बाळाला आता जावं लागायचं सोडून बाहेर गावी.
आ,
आता काय नाही इलाज आहे.
नग नग नग.
हा, टोपी घाल ना, टोपी घाल ना.
ये ये ये. घाम यायला मरणाचा.
तेव्हा कूलर चालू करू का? केला ना कूलर चालू. मग आता हे इथं बस, इथं. हा पिल्लू, रड नको, रड नको, रड नको. या.
डबा सगळा वर जातो तर राहतो त्या. हा, बाळाला खाऊ टाकत आहे.
आलं का? हो. मित्रांनो, बाय बाय. आता मी परवा दिवशी निघतो इथून, कारण की
असं लय मोठं हातात ते गोळा होऊन झालं कुठं तरी.
बाय आईचं पण आता राहिलंय दुखायचं पण, आईचं पण व्यवस्थित.
कुठं?
म्हणून आता जातोय, आता बघतो चांगलं असेल तर का.
आणि मग जात नाही घरी जातं वरती होय.
Bye bye.